तुमचे रोज कपडे काढतोय देशाच्या प्रधानमंत्र्याचे मोदीचे ना देशाच्या प्रधानमंत्र्यांचे भारताच्या आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधान पदी आपण राहू नका मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शहा या दोघांनी देशावर मेहरबानी करावी नाही शिंदेची शिवसेनेने तिरंगा रॅली ठाण्यामध्ये काढली त्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे रॅली बघा मी वारंवार सांगतो एकनाथ शिंदेने सुद्धा डोनाळ या काढतात त्याला कळतं का युद्ध आणि युद्ध आणि शस्त्रसंधी काय असते त्यातला फरक कळतो का एका पक्ष फोडण्या एवढं किंवा आमदार खासदार आमदार खासदार विकत घेऊन सरकार बनवणं हा आणि निवडणूक आयोगाला हाताशी धरून पक्ष ताब्यात घेणं इतकं सोपं नाही शस्त्र संधीला तुम्ही विजय मानता हे तुमचा अक्कल युद्ध विराम केला डोनाल्ड ने तुमचा तुम्हाला खेचले युद्धाच्या मैदानातून खाली गप्प बसा म्हटले मोदीला आणि तुम्ही मोदीचे सैन्य वैशातले कपडे टाकून घालून हा त्याला सलाम करताय लाज वाटत नाही तुम्हाला तुम्ही आमच्या भारतीय सैन्याचा अवसान घात केला जे सैन्य तयारीत होतं लाहोर कराची रावळपिंडी इस्लामाबादला धडक मारायला तुम्ही त्यांचे पाय खेचले आणि तिरंगा यात्रा काढताय आता टेमिनाक्यावर डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा मी इथे बघायला जागा टेमिना काय ना त्यांचा तिथे डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा बसवा डोनाल्ड ट्रम्प आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावा आणि जो अमेरिकेचा जो दिवस असतो स्वातंत्र्य दिनाचा चार जून आला जवळ त्या दिवशी तुम्ही उत्सव साजरा करा ही तुमची लायकी आहे लाज वाटली पाहिजे काय तिरंगा यात्रा काढतात शस्त्र संधी करतात आणि तिरंगा यात्रा काढतात विजयाचा जल्लोष करतात विजय कळतो का एकोणीशे एकाहत्तर साली आम्ही विजय जल्लोष पाहिला आम्ही होतो आम्ही तरुण होतो विद्यार्थी होतो एकोणीशे एकाहत्तर साली आम्ही विजय यात्रा काढलेली आम्ही जिंकलो ब्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्याने गुडघे टेकले आमच्या सैन्यासमोर जगदीत सिंग अरोरा समोर लेफ्टनंट जनरल तेव्हा टीव्ही नव्हते आम्ही रोमांचित झालो होतो आता रोमांचित व्हावा असं काय झालं बलुचिस्तान तयार होत स्वतंत्र व्हायला फक्त त्यांना भारताची मदत हवी होती तुम्ही फक्त या तेवढी सुद्धा हिंमत दाखवू शकले नाही डोनाल्ड ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत तुमच्यात नाही चीन घुसलाय सत्तावीस गावांची नावं बदलली काल हिंमत नाही मिस्टर मोदी आणि मिस्टर अमित शाह राजीनामा द्या तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल अलीकडच्या काळात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या सगळ्या लवकरच देशाच्या राजकारणात बाजूला होते पाहतो अमित शाह यांना देशाच्या राजकारणातून जावं लागेल आता माझं जे पुस्तक येत आहे त्यात तुम्हाला कळेल बऱ्याच गोष्टी काय माणूस आहे तो नरकातला स्वर्ग जो येतोय ना त्यात तुम्हाला कळेल तिथून त्याच्या अधपत्नाला सुरुवात होईल महाराष्ट्रातल्या राजकारणाचा विषय जर बोलायचा झाला तर अजित पवार यांनी काल असं म्हटलं आहे शक्यता त्यांनी फेटाळली मीही सांगतोय तुम्ही ते कशाला बातम्या चालवताय काल जी एनसीपी शरद पवार गटाची बैठक झाली त्यात पुन्हा एकदा विनंती करण्याचा विषय निघाला हे त्या शस्त्रसंधी शरद पवार हे त्या झालंय शस्त्रसंधी सारख अजित पवार तुम्हाला घ्यायला तयार नाही आहेत त्यांच्या गटात आम्ही वारंवार सांगतोय की शरद पवार यांचा पक्ष हा मूळ पक्ष आहे माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही मूळ शिवसेना आहे ते एखाद्या गटात कशा करता जातील मूळ पक्ष त्यांच्याकडे ही एक टेम्पररी फेस आहे तात्पुरता एक तो प्रवाह चालू आहे हेही दिवस जातील मोदी शाह गेले की खाली काय राहत आहे यांचं आणि मोदी शहाना जावंच लागेल ते का अमृत पिऊन आलेत का युद्धभूमीवर जाऊन परवा अमृत पिऊन आलेले नाहीत ना काय छोड़ दो जाना है उनको वो जाएंगे आप देखो हिंदी में किस तरीके से किया कांग्रेस ने खुलासा नहीं मांगना चाहिए कांग्रेस ने सबसे पहले नरेंद्र मोदी का इस्तीफा मांगना चाहिए कांग्रेस ने गृह मंत्री अमित शाह का इस्तीफा मांगना चाहिए खुलासा क्या मांग रहे हो एक प्रधानमंत्री देश से झूठ बोल रहा है एक प्रधानमंत्री हमारे फौज को उसकी टांग खिसकर पीछे ला रहा है हमारे हमारे देश की संप्र, संप्रभुता को खतरा प्रेसिडेंट ट्रंप ने पैदा किया है वॉशिंगटन में बैठकर कर यहां हस्तक्षेप कर रहे हैं युद्ध में मैंने युद्ध विराम किया है कि प्रधानमंत्री क्या कर रहे थे गोटिया खेल रहे थे डिफेंस मिनिस्टर क्या कर रहे थे ऐसे में अगर बार बार ट्रम्प ये भाषा कर रहे तो प्रधानमंत्री ने ट्रम्प का नाम लेकर बोलना चाहिए आपकी कोई है हस्तक्षेप करने की दिखाइए हिम्मत आप कल सऊदी अरबिया में बैठकर छठी बार बोला हो प्रेसिडेंट ट्रंप हिंदुस्तान के बारे में कौन है मिस्टर ट्रम्प जैसे पुराने जमाने में हमारे राजा प्रभु श्री राम सिंहासन श्री वनवास में गए तो राव, राजा भरत ने उनकी जो पादुकाएं थी वो सिंहासन पर रखकर राज किया था क्या प्रधानमंत्री मोदी जी प्रेसिडेंट क्या चल रहा है या पूरे हाँ गाय कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल जे विधान केलं वादग्रस्त विधान जी त्यांना स्वतः न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अशा प्रकारची देशद्रोही विधान किती केली तरी त्यांना ती भोवत नाहीत हा विजय शाह नावाचा जो माणूस आहे याने अशा प्रकारची अनेक विधानं यापूर्वी केली मध्य प्रदेश मध्ये जातीय दंगली घडवणं हिंदू मुसलमानामध्ये भांडण लावणं अशा प्रकारची टोकाची विधानं करणं यासाठी विजय शाह खूप प्रसिद्ध आहे ज्या सोफिया कुरेशी यांची नियुक्ती संरक्षण मंत्रालयानं केली जगाला दाखवण्यासाठी की आम्ही सेक्युलर आहोत आणि ती सोफिया कुरेशी जी आहे तिचं संपूर्ण कुटुंब झाशीच्या राणीच्या युद्धापासून भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात लढते अशा सोफिया कुरेशीला पाकिस्तानची किंवा आतंकवाद्याची बहीण म्हणणं यासारखा मोठा राष्ट्रद्रोह नाही खरं म्हणजे नरेंद्र मोदी हे खरे राष्ट्रभक्त प्रधानमंत्री असतील आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री खरोखर राष्ट्रभक्त असतील त्यांनी या विजय शहाची हकलपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे राष्ट्रद्रोहाच्या फालतू गुन्ह्याखाली अनेकांना अटका झाल्या मधल्या काळामध्ये का का मग विजय शहा तुमचा मोदींचा जावाही लागतो का काय आहे त्याच्या त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला हायकोर्टानं त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून सुद्धा हा माणूस मंत्रिमंडळात कसा याच माणसानं शिवराज सिंग चौहान यांच्या पत्नी विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे अपशब्द काढले होते माहितीये का तुम्हाला याच विजय शहान शिवराज सिंग चव्हाण यांच्या पत्नी विरुद्ध सुद्धा अशा प्रकारचे गुन्हापद विधानापूर्वी केलेले आहेत तरी त्याला प्रोटेक्शन कोणाच आहे आणि आज त्याने सोफिया कुरेशी विरुद्ध म्हणजे अख्खा देश ज्या सोफिया कुरेशीला मानवंदना देतोय हा कि एक लढवई महिला आपल्या हवाई दलात आहे सैन्यात आहे जी भारताचं नेतृत्व करते म्हणजे इतका कचरा तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुम्ही राष्ट्रभक्तीच्या गोष्टी करता विजय शहाला ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे आणि नुसतं बरखास्त नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय त्याला अटक केली पाहिजे आणि ते त्याची त्यांच्या पक्षातून सुद्धा अकलपट्टी केली पाहिजे ही मागणी आम्ही सगळेच करत आहोत पण भाजपा करणार नाही भाजपने संपूर्ण देशात तिरंगा आयोजन केलं आहे या सगळ्या नाही ना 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 कशा ना करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय कसले श्रेय शस्त्रसंधीच श्रेय माघारीच श्रेय म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या युद्धा इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्ध विराम माघार शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये दे विजय सोहळा साजरा करतो शस्त्रसंधी हा विजय काय असू शकतो युद्ध विराम दुसऱ्याच्या हस्तक्षेपाने झालेला ट्रम्पच्या म्हणजे यांची काय डोकी वगैरे फिरले आहेत का अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे तुमच्या युद्धविरामामुळे तुमच्या शस्त्रसंधीमुळे हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे आणि हे बिंडोक सगळे तिरंगा यात्रा काढतात मी काल सांगितले ह्यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे आणि सुरुवात कुठून केली पाहिजे तर दिल्लीमध्ये जे अमेरिकन वकिलात आहे वकालत आहे तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत व्हाईट हाऊस पर्यंत चालत जायचं देवेंद्र दे फडणवीस एकनाथ शिंदे जे पी नड्डा डोनाल्ड यात्रा आप डोनाल्ड यात्रा या यात्रेला उत्तर द्यायचं ठरवलंय अशाच पद्धतीने बघा काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा मी माझ्या भावना सांगितल्या हे डोनाल्ड यात्राच काढू शकता तिरंगा हातात धरण्याची यांची कुवत संपलेली आहे लायकी संपलेली आहे त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता राहिलेला नाही डोनाल्ड यात्रा मी परत परत सांगतोय आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात बरं का गावात जत्रा असतात ना गावच्या डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्याने सांगावं हो, आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं सांगतात की काल पाचवी वेळ काल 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 सौदी अरेबियाला सुद्धा आले तिथेच सांगितलं पण त्याला उत्तर नाही अजून मोदींच एरवी मोदी आख हिंदुस्तान तरफ आग उकाटे काय आग उठाने वाले को छोडेंगे नाही अह डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांचे मोदीचे ना देशाच्या प्रधानमंत्र्याचे भारताच्या आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधान पदी आपण राहू नका

बैठकर छठी बार बोलाऊं प्रेसिडेंट ट्रंप हिंदुस्तान के बारे में कौन है मिस्टर ट्रंप जैसे पुराने जमाने में हमारे राजा प्रभु श्री राम सियास वनवास में गए तो राव राजा भरत ने उनकी जो पादुकाएं थी वो सिंहासन पर रखकर राज किया था क्या प्रधानमंत्री मोदी जी प्रेसिडेंट ट्रंप के जूते पर रखकर हिंदुस्तान का राज चला रहा है क्या ऐसा चल रहा है क्या कि मैं तो बैठा हूँ लेकिन राज प्रेसिडेंट ट्रम्प का है इसलिए सब हो रहा है अमेरिका का दबाव में चल रहा है ये सब देश चल रहा है ऐसा इतिहास में कभी नहीं हुआ है इस देश की जनता ने स्वतंत्रता संग्राम से पहले ब्रिटिश राज का भी दबाव नहीं माना था हम संघर्ष के लिए खड़े हो गए थे ये मत आप भूलो ये देश वीरों का देश है मर्दों का देश है उन्होंने जवाब दे दिया गया बयान को लेकर चर्चा चर्चा क्या है उसको लात मारना चाहिए ये जो कि विजय शाह है शाह है ना तो शाह इसी बात करेगा कोई भी शाह देशभक्त नहीं है जो शाह है ना बार बार बोल रहा हूँ शाह ये सब पीछे से वार करने वाले लोग हैं एक मंत्री इस राज्य का जिसने संविधान की शपथ ली है वो हमारे आर्मी की एक पुनहार अफसर सोफिया कुरेशी जिसको खास नियुक्त किया इस युद्ध में देश की भूमिका बताने के लिए आप उसको आतंकवादियों की बहन पाकिस्तान की बहन कहते हो लाज नहीं आती आपको शर्म नहीं आती आपको कल हाईकोर्ट ने उसके खिलाफ एफ आई दर्ज करने की आदेश दिया है लेकिन अभी भी वो महाशय मध्य प्रदेश के मंत्रिमंडल में है वहां राष्ट्रपति शासन लगना चाहिए अगर उसको नहीं हटा जाए तो लेकिन ऐसे लोगों की वजह से बीजेपी बनी है बीजेपी का कैरेक्टर क्या है विजय शाह जैसे लोग जो है ये बीजेपी का कैरेक्टर है तो अमित शाह जाएंगे अमित शाह जाने वाले है। आप देखो ना अमित शाह क्या कौन से मुंह से आएंगे सामने जनता के सामने हुआ है है देश की हुई है। उसके लिए सबसे पहले जिम्मेदार देश के गृह मंत्री अमित शाह है अब तक कुछ छह आतंकवादी हमको नहीं मिले जिनकी वजह से हमको युद्ध भी करना पड़ा और युद्ध से पीछे भी हटना पड़ा कहा है वो छह आतंकवादी कहा गए आपका गृह मंत्रालय क्या कर रहा है कहां है आपका इंटेलिजेंस <coughs> बड़ी-बड़ी बातें करते हो ना आप बड़ी-बड़ी बातें करते हो अपोजिशन के जो तो लीडर्स को ईडी सीबीआई का जोर दिखाकर जेल में डालते हो पार्टियां तोड़ते हो आप सिर्फ पार्टियां पॉलिटिकल पार्टी अपने का अपोजिशन पार्टी तोड़ सकते हो आप पाकिस्तान को नहीं तोड़ सकते आप हमको ही तोड़ सकते हैं पैसे और ताकत की जबरदस्ती के ऊपर बाकी आप में कोई हिम्मत नहीं है आओ मेरे सामने की दूसरी तरफ प्रधानमंत्री ये कहते हैं कि भारत देश को लेकर सकारात्मक है चाइना का मोदी जी को सुनना बंद करो देश में सुख शांति आ जाये चलिए